रात्री एकटं खाऊ नका.
रियाला रात्री उशिरा खाण्याची सवय होती. आज पुन्हा तसंच झालं. पावसाळ्याचे दिवस असल्याने मध्यरात्री तिला गरमागरम नूडल्स खाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने घराच्या खिडकीतून बाहेर पाहिलं. घरापासून काही अंतरावर रस्त्याच्या कडेला तिला एक छोटं हॉटेल दिसलं. तिने ते हॉटेल आधी कधीच पाहिलं नव्हतं. भूक अनावर झाल्यामुळे ती लगेच घरातून बाहेर पडली. रस्ता पूर्णपणे ओसाड होता. ती हॉटेलजवळ पोहोचली. हॉटेलच्या बाहेर ओपन असा लिहिलेला पिवळ्या रंगाचा लाईट लुकलुकत होता. ती हॉटेलच्या आत गेली. तिला उकळत्या सूपचा वास येत होता, पण त्यात कुठेतरी धातूसारखा एक कडवट वास मिसळलेला होता. एका टेबलावर अंगाने बारीक आणि लांब केसांची एक बाई बसली होती. ती काहीच खात नव्हती, फक्त रियाकडे एकटक बघत होती. एक म्हातारा माणूस, कदाचित हॉटेलचा मालक असावा, काहीही न विचारता नूडल्सची प्लेट घेऊन आला. ते तुमची वाट बघत होते, तो हळू आवाजात कुजबुजला. रियाने ते नूडल्सची प्लेट घेतली आणि खायला सुरुवात केली, पण प्लेटमधील नूडल्स पूर्णपणे थंड होते आणि सूपला एक विचित्र कडवट होती. तिने वर पाहिलं आणि ती बारीक बाई आता तिच्या समोर बसली होती. गालाला चिकटलेले ओले केस, पापणी न लावणारे मोठे डोळे.
एकटा खाऊ नकोस.
ती कुजबुजली. तिच्या तोंडावर एक विचित्र हास्य पसरले होते. तिचे लांब आणि तीक्ष्ण दात भयानक दिसत होते. इतक्यात अचानक लाईट्स जातात. जेव्हा लाईट्स परत येतात तेव्हा बशीमध्ये काहीच नव्हतं आणि रियाची खुर्ची रिकामी होती. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या जागेवर हॉटेलही नव्हतं. ते गायब झालं होतं. होता तो फक्त ओलसर रस्ता आणि त्या रस्त्याच्या कडेला एक थंड नूडल्सची बशी, पुढच्या ग्राहकाची वाट पाहत.